आडगाव मुटकुळे येथे गॅस सिलेंडरचा स्फोट, मायलेकी जखमी. हिंगोली तालुक्यातील मौजे आडगाव मुटकुळे येथे आज दिनांक अठरा ऑगस्ट रोजी सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास गॅस सिलेंडरचा स्फोट होऊन मायलेकी जखमी झाल्याची घटना घडली आहे. मौजे आडगाव मुटकुळे येथील रहिवासी प्रल्हाद विठ्ठल सोळंके यांच्या पत्नी सायंकाळच्या सुमारास स्वयंपाक करण्यासाठी गॅस लावला होता व त्या इतर कामात मग्न झाल्या होत्या. अचानक गॅसने पेट घेऊन सिलेंडरचा स्फोट झाल्याने त्या स्फोटात मायलेकी जखमी झाले आहेत. या गे गॅस सिलेंडरच्या स्फोटाने शेजारी शेजारी तात्काळ धावून आले. त्यांना तात्काळ शासकीय रुग्णालय हिंगोली येथे भरती करण्यात आले आहे. या या स्फोटामध्ये मात्र त्या किरकोळ जखमी झाल्या आहेत अशी प्राथमिक माहिती आज सायंकाळी पाच वाजता प्राप्त झाली आहे.